नमस्कार लाडक्या बहिणींनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. 14व्या हप्त्या वाटप संदर्भात भरपूर महिलांचा प्रश्न होता, 14 हप्ता कधी मिळणार? अखेर तारीख जाहीर झालेली आहे आणि सोमवारी बँका चालू झाल्या की लगेच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यातच नवीन यादी जाहीर झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना खात्यावर पैसे मिळणार त्याच्याविषयी देखील माहिती आपल्याकडे आलेली आहे. चला तर जाणून घेऊया संपूर्ण अपडेट लाडकी बहीण योजनेविषयी. चॅनल जर नवीन आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आत्ताचे सर्वात मोठे अपडेट, लाडकी बहीण योजनेला 14 हप्त्याचा वाटपाचा निर्णय अखेर मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि याच निर्णयाच्या अंतर्गत लाडकी बहिणीसाठी आत्ताच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. लाडक्या बहिणींना माझ्या लगेच हप्ता वाट वितरण जे ते सुरुवात करून टाका, अशा पद्धतीचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. त्यातच त्यांनी एक सांगितलेलं आहे, आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप झालेच पाहिजेत आणि नवीन यादी देखील त्याच्या संदर्भात त्यांनी जाहीर केलेली आहे. चला तर जाणून घेऊया नवीन यादीनुसार कोणत्या लाडक्या बहिणींना आज पैसे येणार, कोणत्या लाडक्या बहिणींना उद्या येणार आणि सोमवारी बँका चालू झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर पैसे कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार त्याच्याविषयीची माहिती. महत्त्वपूर्ण म्हणजे आत्ता सोमवारपासून जे आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, कारण त्यामध्येच आलेल्या अपडेटनुसार 14वा हप्ता वितरणास अखेर सुरुवात जी आहे ती करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत संपूर्ण संपूर्ण राज्यामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पैसे जे आहेत ते DBT माध्यमाद्वारे वितरित केले जाणार आहेत आणि टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यामध्ये पैशांचे वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आणि नवीन यादीनुसार पैसे कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार, कारण आत्ता शासनाने एक नवीन यादी जाहीर केलेली आहे ती म्हणजे 20 जिल्ह्यांची. सर्वात अगोदर या 20 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मग इतर जिल्ह्यामध्ये पैसे जे ते पाठवले जाणार आहेत. आणि आज महत्त्वपूर्ण म्हणजे एकूण 3 याद्या ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. या तीनही याद्या अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण याच यादीच्या अनुसार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. अतिशय ओरिजिनल आणि महत्त्वपूर्ण यादी असणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ पहा. आणि सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पैसे जर पाहिजे असतील तर काही निवडक बँकांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. सोमवारी या बँकांमध्ये सर्वात अगोदर लाभाचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या त्या बँका आहेत आणि कोणते ते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये सोमवारी डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. सर्वात अगोदर बँका जाणून घेऊया आणि नंतर जिल्हे. तर बँक आहेत मित्रांनो, सर्वात पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, म्हणजे आपली सर्वांची आवडती SBI bank. SBI बँकेमध्ये पैशांचं वितरण जे आहे ते सोमवारी सर्वात अगोदर केलं जाणार आहे. त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, त्याच्यानंतर पोस्टाची बँक आहे मित्रांनो, आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे. या बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळत असतील तर सोमवारी तुमच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जे ते डायरेक्ट जमा होणार आहेत. काही लाडक्या बहिणींना 3,000 रुपयेसुद्धा जमा होणार आहेत. आता 3,000 रुपये कशामुळे जमा होणार आहेत त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर मित्रांनो या बँका लक्षात ठेवा, सोबतच युनियन बँकच देखील त्यामध्ये समाविष्ट असणार आहे. आता महत्त्वपूर्ण म्हणजे नवीन जिल्ह्यांची यादी जाहीर जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि या नवीन जिल्ह्यांच्या यादीनुसार 3 दिवसामध्ये 36 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. सर्वात अगोदर 20 जिल्हे, नंतर इतर राहिलेले जिल्हे, अशा पद्धतीने 3 दिवस महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते स्टेप बाय स्टेप DBTच्या माध्यमाद्वारे केलं जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना DBT म्हणजे काय माहीत नसेल तर त्यांना सांगू इच्छितो, DBT माध्यमाद्वारे पैसे तुमच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जो आहे तो तुमच्या खात्यावर होत असतो. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, सोमवारी आम्ही बटन दाबणार आहोत, एक बटन दाबलं की पैसे जे ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा केले जाणार आहेत. चला तर जाणून घेऊया या 3 दिवस 36 जिल्हे कशा पद्धतीने वितरण केलं जाणार आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो, जिल्ह्यांच्या अनुसार वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. तुम्हाला मी एक विभाग दाखवतो आणि त्या विभागाच्या अनुसार तुमच्या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. सर्वात पहिला विभाग असणार आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर विभाग, त्याच्यानंतर दुसरा विभाग असणार आहे पुणे विभाग आणि तिसरा विभाग असणार आहे नागपूर विभाग. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कसे पद्धतीने पैसे वितरण होणार अनुक्रम सांगतो मी तुम्हाला. सर्वात पहिले सुरुवात असणार आहे लातूरपासून, नंतर धाराशिव आहे, उस्मानाबाद आहे, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा व जळगाव या जिल्ह्यामध्ये सोमवारी पैसे जे ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. मंगळवारी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित होणार तर नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे शहर, पुणे उपनगर, मुंबई उपनगर, सोबत रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. आणि परवा दिवशी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित होणार बुधवारी तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली सोबतच अमरावती या जिल्ह्यामध्ये पैसे परवा दिवशी वितरित होणार आहे. म्हणजे 3 दिवस सलग पैशांचं वितरण जे आहे ते 36 जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आता पैसे तर तुम्हाला नक्की मिळणारच आहेत, परंतु पैशांच्या सोबतच तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी 14 हप्ता वाटप संदर्भात 3 महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. आता हे निर्णय कोणते असणार तर हे निर्णय असणार आहेत फक्त लाडक्या बहिणीच्या 14 हप्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत ते मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेले आहेत. कारण की तुमच्या तीनही भावांनी, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब, तर यांनी तिघांनी 3 मोठे निर्णय जे ते घेतलेले आहेत आणि याच निर्णयाच्या अनुषंगाने तुम्हाला पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. भरपूर महिलांचा प्रश्न होता, सर 14 हप्त्यामध्ये वाढ होणार का आणि 14 हप्ता किती, एकूण किती वाढ होणार, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो मित्रांनो, 14 हप्ते तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. कारण याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे आता काही दिवसांपूर्वी भरपूर लाडक्या बहिणी ज्या त्या योजनेतून बाहेर बेदखल करण्यात आल्या होत्या आणि त्यामुळेच आता ज्या इतर राहिलेल्या बहिणी आहेत त्यांना पैशांची वाढ जी आहे ती करण्याचा मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. 3 भाऊ 3 निर्णय जे आहेत त्यांनी घेतलेले आहेत. पहिला निर्णय असणार आहे 21 रुपये वाटप संदर्भात, दुसरा निर्णय असणार आहे मित्रांनो ज्या तुम्हाला योजनेतून बाहेर काढायचं की नाही त्याच्या संदर्भात, कारण की ज्या लाडक्या बहिणी डुप्लिकेटपणा करून योजनेमध्ये आल्या होत्या त्यांना बाहेर काढण्यात येणार आहे आणि ज्या ओरिजिनल लाडक्या बहिणी आहेत त्यांना 100% पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. यामध्ये 3 नियम तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं आनंदाची बातमी काय आलेली आहे आणि रक्षाबंधन सणानिमित्त लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, त्याचा दुसरा टप्पा जो होतो आता सुरुवात झालेली आहे आणि आजपासून पुन्हा पैशांचं वितरण जे आहे ते सुरुवात होणार आहे. आज पैसे पाठवणार आहेत आणि सोमवारी तुमच्या बँक अकाउंटमध्ये ते डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे जमा केले जाणार आहेत. आणि यामध्येच तुम्हाला 3000 रुपये देखील काही लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, कारण की ज्या लाडक्या बहिणींचं समजा पहिले पैसे पडले नव्हते तर अशा लाडक्या बहिणींना डायरेक्ट 3000 रुपयांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. आणि याच्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो मी, 13वा अधिक 14 हप्ता वाटप संदर्भात तिन्ही भावांनी मोठे निर्णय घेऊन हप्ता वितरण करण्याचा निर्णय त्यांनी सांगितलेला आहे. म्हणजे एकही रुपया लाडक्या बहिणीचा आता शिल्लक राहणार नाही. प्रत्येक लाडक्या बहिणींना तिचे पैसे जे आहेत ते 13वा हप्ता असेल, 12वा हप्ता असेल किंवा 11वा हप्ता असेल, प्रत्येक हप्ता ना हप्ता लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. सर्वात अगोदर म्हणजे पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे सोमवारी तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले असतील आणि त्याच्याविषयी मेसेज देखील तुम्हाला सोमवारी पडून जाणार आहेत. हा पहिला टप्पा असणार आहे. दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत आणि सोबतच लाडकी बहीण योजना बहिणींना शासनातर्फे नवीन गिफ्ट देखील वितरित केलं जाणार आहे. आता हे नवीन गिफ्ट काय आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. महत्त्वपूर्ण म्हणजे शासनातर्फे नवीन गिफ्ट योजना जी आलेली आहे, सिलाई मशीन गिफ्ट योजना. भरपूर लाडक्या बहिणींना व्यवसाय करण्याची इच्छा असते आणि त्यांच्यामध्ये ते टॅलेंट देखील असते, म्हणजे स्किल असते. तर त्याच्या अनुषंगाने सिलाई मशीन योजना ही नवीन योजना लॉन्च होत आहे आणि या नवीन योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सिलाई मशीन जी आहे ती वितरित केली जाणार आहे. आणि सिलाई मशीन तुम्हाला चालवता येत असेल आणि यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील ते अगोदर जाणून घेऊया. ते कागदपत्र तुमच्याकडे असतील तर तुम्हाला डायरेक्ट सिलाई मशीन जे आहे ते मिळून जाणार आहे. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची अडचण शक्यतो येणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे उत्पन्नाचा दाखला असेल, सोबतच तुमचे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असायला पाहिजे, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिला असायला पाहिजे. त्या 3 ते 4 अटी आहेत मित्रांनो. आता महत्त्वपूर्ण प्रश्न पडला असेल तुम्हाला, याचे फॉर्म कधी चालू होणार? तर हे पहा, फॉर्म देखील लवकरच चालू होणार आहेत. शासनातर्फे नवीन गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणींना दिलं जाणार आहे, ते म्हणजे अतिशय दर्जेदार क्वालिटीची चांगल्या पद्धतीची नवीन सिलाई मशीन योजना आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी तयार राहायचं आहे, कारण की जिल्ह्यानुसार शिलाई मशीनचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर शिलाई मशीन जे आहे ते वितरित केली जाणार आहे. पैसे तर तुम्हाला जिल्ह्यानुसार कसे मिळणार ते तर सांगितलेलं आहेच, परंतु सिलाई मशीन देखील भरपूर लाडक्या बहिणींना जिल्ह्यानुसारच मिळून जाणार आहे. पैशाची यादी वरती दिलेली आहेच आपण आणि जी सिलाई मशीन जी आहे ते आता तुम्हाला देणार होतो. प्रत्येक जिल्ह्यानुसार तुम्हाला एकूण 20 सिलाई मशीन जे आहे त्या सॉरी 20 नाही तर 2000 सिलाई मशीन जे आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यानुसार 2000 सिलाई मशीन अशा पद्धतीने योजना असणार आहे आणि येत्या 5 तारखेला शिलाई मशीन योजनेची नवीन फॉर्म जे आहे ते सुरुवात होणार आहे आणि फॉर्म ज्या लाडक्या बहिणी सर्वात अगोदर भरतील त्या लाडक्या बहिणींना सर्वात अगोदर सिलाई मशीनचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणी उशिरा फॉर्म भरतील सिलाई मशीनचे त्यांना मग मात्र शिलाई मशीन नाही भेटू शकत किंवा भेटली तर भेटू शकते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जशी माहिती येईल तसं आपला चॅनल डायरेक्ट तुम्हाला माहिती देत असतो व तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास नक्कीच आपला चॅनल मदत करत असतो. खाली हाईपचं ऑप्शन दिसत असेल मित्रांनो, हाईप असं आहे, त्यावर लगेच क्लिक करायचं आहे तुम्ही आणि हाईप करायचं आहे चॅनलला. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, आता काही क्षणांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी देखील घोषणा केलेली आहे, आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना आता उशीर नाही, आता फक्त पैसे वितरित करणार आहोत, अशा पद्धतीचे आदेश आणि घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. आणि मंत्रिमंडळामध्ये 4 मोठे निर्णय झालेले आहेत, ते म्हणजे लाडक्या बहिणींना 2100 हप्ता वाढ करण्यासंदर्भात, त्या म्हणजेच म्हणजे आता तुम्हाला 14 हप्ता 2100 रुपये देखील जमा होऊ शकतो, कारण की त्यांनी त्याच्याविषयी ऑफिशियल माहिती देखील त्यांनी सांगितलेली आहे. GR तर अगोदर आलेला होताच आणि बहिणींचं वचन देखील आम्ही पूर्ण करणार आहोतच, अशा पद्धतीचे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले होते. आणि या कारणास्तव तुम्हाला आता 3 दिवसामध्ये 36 जिल्ह्यामध्ये पैसे तर मिळणार आहेत, सोबतच सिलाई मशीन असेल किंवा नवीन भांडी संच योजना आहे ती देखील योजना आहे मित्रांनो, त्याच्याविषयी देखील अर्ज केले नसतील तर ते करून घ्या, नवीन भांडी संच देखील तुम्हाला मिळून जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो सिलाई मशीन सर्व गोष्टी तुम्हाला वितरित केल्या जाणार आहेत. त्यामुळे चॅनल नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, लगेच लाईक करून टाकायचं, अतिशय फ्रीमध्ये फुकट असतं लाईक करायचं, त्यामुळे लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. परत भेटूया पुन्हा अशा एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.